गृहनिर्माणशी संबंधित आपले प्रश्न आमच्या एक्सपर्ट्सच्या सल्ल्यासाठी कमेंट्स बॉक्समध्ये विचारा आणि गृहनिर्माणशी संबंधित अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. घराच्या कन्स्ट्रक्शनचं प्लॅनिंग करताना ऋतू लक्षात घेणं गरजेचं असतं. जाणून घेऊया गरमीच्या दिवसात लक्षात ठेवण्यासारख्या काही गोष्टी. उन्हाळ्यात कॉन्क्रीट लवकर सुकतं, त्यामुळे त्याला गरजेप्रमाणे बनवलं पाहिजे. संध्याकाळी किंवा सकाळी कॉन्क्रीट प्लेसिंगचं काम चांगलं असतं आणि प्रीमॅच्युअर ड्रायिंग टाळण्यासाठी टर्पॉलिनने कॉन्क्रीट झाकून टाका. मोठ्या ॲग्रिगेट्सच्या वापराने आपण कॉन्क्रीट क्रॅकिंग कमी करू शकता. ॲग्रिगेट आणि वाळू यांना एका शेडेड एरियामध्ये ठेवावं. या ऋतूत सकाळपासून क्युरिंग सुरू करा. ओलावा टिकवण्यासाठी ओल्या गनी बॅग्सचा वापर करावा. क्युरिंगसाठी आपण ड्रिप इरिगेशन किंवा स्प्रिंकल इरिगेशन अशा तंत्राचाही वापर करू शकता. टीमसाठी शेड, पिण्याचं पुरेसं पाणी आणि इतर सुविधांसाठी आधीपासून प्लॅनिंग करावं. या होत्या काही गोष्टी उन्हाळ्यात आपल्या साईटची काळजी घेण्याबाबतीत. आपल्याकडे या विषयाशी संबंधित कोणतेही प्रश्न असल्यास कृपया खालील दिलेल्या कमेंट सेक्शनमध्ये विचारा. बघत रहा बात घर की UltraTech कडून.